कुठे चालली व पार्वती, कुठे चालली? कुठं नाही व गंगा, दुकानात चालली होती बाई ना मी, विनायकच्या दुकानात चालली होती. साखर आणतो म्हटलं आणि पत्ती आणतो. अं, त्याला विचारजो बा माय, ते गव्हाचा कट्टा आला का म्हणा, शरबती गहू पाहिजे होते बाई ना मला. माझ्या घरचे लय माझे बाई, दुसरे गहू खात नाहीत, शरबतीचाच माल पाहिजे त्यांले. विचार जरा विनायकले, कट्टा आला का म्हणा शरबती गहूचं, गंगाताई विचारायला ती म्हणा. बबिता पाय हो माय डोक्यात नाही थोडंसं लय दुका खाजवते ना माय. उवा आहेत का काय आहेत निरा फणी न किती काय विचारू तरी काही फरक नाही माय, फणी ती नाही येऊ राहिला ते उवा. आई माय का व तिरगुणाबाई उवा पाहायला वळली वाटते बबिताले. का व मला टाईम भेटला वास मस्त बसल्या माय उवा पायात. हो ना वा पार्वताबाई, आता कसं आहे माय, आज रविवार आहे तर सुट्टी आले काय नाही तर बसली माय मी. आली मग हे तिरगुणाबाई डोक्यात पाय म्हणे माय लेस खाजू राहिलं बाई ना, बसलेली पाहत मी. बडले झाले हो माय, बडले झाले त्या डोक्यात मी. हां ले बडले झाले हो बाई, खताच्या खता आहेत वाटते माय. आता बाई ना ते कसं आहे माहिती आहे का बाई, आता दिवाळी होती माय. हां आता आंघोळ्या केल्या लय खेप मी, तर डोकं ओलच्या ओलं बांधणं ओलच्या ओले बांधणं ते झाले वाटते बाई तेव्हा. हां आणि पाय केस किती दाट आहेत माय, जाडीत जाडी येणी आहे ना बाई, यानं लय अवकात झाला बाई ना. असं वाटते बायकट करून घ्या आहे की नाही, बॉबकट अशी मस्त बेबी कट लय कावली बाई येणीले मी. <laughs> आई माय का हो तिरगुणा बाई, तू तर मग हे मॉडर्नच बनून जाशील बाई. मॉडर्न मॉडर्न तिरगुणा. <laughs> मग नाही तर काय हो माया, किती कावली बाई अव्वाले निरा तुरतुर धावतात बाई ना डोक्यात नाही. त्याच कामाना बाई मी हां म्हटलं हे घालतच नाही, खुल्लेच केस सोडतो बारा महिने खुल्लेच असतात नाही केस, काय कल्चर लावला मागून झालं टेन्शन नाही. आता माय पाय हो पार्वती, पाय नाही कमले किती दिवसाची गायब झाली, आज दिसली पाय ना. आ कमले कमले वा हो माय कमलाबाई दिसूच नाही राहिली माय. नाही आय बायाची चुकल्या ना काही ना काही. हा, हो बाई दिसत नाही माय, कुठं कुठे बिझी झाली बापा एवढी. आय कमले कमले वा. आई माय बरी दिसली हो माय कमली, किती दिवसाची पावरेली बाई, हे दिसूच नाही राहिली. इले दिसतात माय उवा मोठ्या मोठ्या चष्म्यात नाही हिचे, हे बरोबर पाहिजे बाई उवा. काय म्हणून राहिली वा गंगा आणि पार्वती? का व लहान झाली तुम्ही म्हटलं, कुठे गायब झाली वा? हां राहतं गावाच्या कोपऱ्यात नाही दिसत नाही बाई ना, काही येणं नाही जाणं नाही, दुकानावर नाही आली, शांताबाईच्या वावरात नाही आली, कुठे गायब झाली ती वा? नाही चेहरा काऊन असा झाला हो तुझ्या, उतरून कोण गेला? आता काय सांगू हो माय पार्वताबाई आणि गंगा, काय सांगू तुला मी. अहो माई ननद गेली माय आता पंचवीस दिवसापासून होते घरी उरावर माया. हां माई सून चालली गेली दिवाळी माय, म्हणे वहिनी तुम्ही दिवाळी करा म्हणे माई. आली माय माझ्या छाताड्यावर. मा सुनेने गेला बाई आठ दिवस, मला कुठं नाही करायला लागलं, अजून येते दिवाळीले. सांगा सांगा आता अनुचित आलं सांगा. आता मला म्हटलं सून आली, आता काय दिवाळी आली, तिच्या पोरीचे लग्न झाले, बंद करावं दिवाळी. नाही हां रव्याचा बाप म्हणते नाही नाही माय बहीण तर येईनच, आण बापा उरावर माया. आले तर आली माय, चार आठ दिवस राहा जा आपल्या घरी. पाय पंचवीस दिवस कालच गेली ते अवदेसा, कालच गेली. माय तोंड जाते मग कुकडे बाई ना, हां कुठे जाते माय तोंड, जरा कामं करू करू बाई कडसडा कळला बाई माया. हां ते दळून टाकलं माय मला कामं करू करू. आई बाई जड बसणं नाही काही नाही काही नाही, काय आहे हो माय जरा सध्या नाच आहे माझ्या जिंदगीचा, ननद म्हणजे जीवाचा का.
सांगूच नका बापा, आपल्याला तर ननद म्हटलं की खांगाला काटे येतात नाही. ननद म्हटलं की हां म्या केली बाई कशी बी गरीबी गरीबी दिवाळी. म्हटलं बापा हे घ्या साडी, हे घ्या लेकराचे कपडे, कसंही केलं माय उसणं वासणं करून दिवाळी केली, दोन दिवसात पाठवून दिली बापा. म्हटलं आपल्या इकडून होत नाही बापा करणं, मी चालली जायचं वावरत नाही, बसून राय घरी मग किती दिवस येणार. म्हटलं बापा हा पा हातावरचं अन्न आहे, हातावरचं खाणं आहे, आपल्या आपल्या हातानं करा आणि जा मग राहा, काय सांगतो. आणि दोन दिवसात पाहिले बाई महिन्यानं कोण टेन्शन घेऊन <laughs> मी जाता माय कापूस याच्याले. सांग बरं माय, बरं झालं बाई मला तर ननदच नाही आहे. हां दोन दोन भाऊ आहेत फक्त होते बाई हे, एक माया धोत्रावाला आणि त्याचा माया जेठ, दोघंच भाऊ, बहीण आहेच नाही माय. पिंकीच्या बापाली आहे माय बहीण, हां पण झाली बाई सगळ्यात मोठी आहे ते मोठी बाई. हां झाले लग्न लेकराचे, तिचे पोरीच येते, तिने दोन पोरी, हां तिच्याच पोरी येतात माझ्या दिवाळीले. माहिती दिवाळीचा तंटत पडला बापा, आणि टेन्शनच नाही आहे. <laughs> त्या पिंकीच्या बापाला वाटलं तर जाते तिथं तिच्या घरी, म्हटलं जाय म्हणतो बापा मी येते नाही बापा, तुम्हीच करा आणि तुम्हीच खाते, काय पाहुणचार करायचा आहे तर माझ्या जीवालाच काम नाही बापा ननदचा. काही नाही हो माय, ना तू हो का पोतू हो त्यांले येतात ते आपल्या सुरावर, काय खरं नाही हो माय जिंदगीचं. इथं म्हणतो घरी काही प्रॉपर्टी असो का नसो, पहिले विचारा ननद आहे का. हां दोन तीन नंदा असतात बिलकुल लग्न नाही करू बापा, त्या जीवाला काम आहे झेंडू बामा साहेब नंदा म्हणजे. <laughs> हो माय ते तर गोष्ट आहे बाई ना. हां पाच भाऊ पुरले बाई, हां पण दोन नंदा काय एक नंदा नाही पुरली, मी तर म्हणतो एकही नाही पुरली बापा. जीवाला टेन्शन आहे तर टेन्शन आहे बापा जीवाले. हा पण नाही दिया मागाले आहे हो कमलाबाई, हां खरंच बाई ना. आता म्हटलं बाई पोरीचे लग्न झाले, नातूपुताची झाली ते बी, तूही नातूपुताची झाली, आता बंद करा माहिती बाई. हां काय रे एवढं रोनं ठेवा माझ्या जीवाच्या मग. आता बाई ना कसं करावं माहिती त्यांले, भावजायचा जीव कोण घेईन माय. हां आता अर्धी वयाची हो भावजाई का काय हो पुराण आहेच त्या द म्हणजे मुंग द्यायला आपल्या देव पावला माय मले ननदच नाही आहे, जीवाला कावच नाही आहे माया. खरंच हो माय भाग्य आणलं गंगा तुला, हां धन्य माय दे माऊली तू, तुला ननद नाही आहे. <laughs> काय करा बाई आता त्याही नशीब नशीबच्या गोष्टी आहे माय. चलो माय येतो मी, स्वयंपाक करणार बाई, सून नाही घरी, मलाच करावं लागते आता भाकर तुकडा, ते येते माय परवा दिवशी माय सून, मग नो टेन्शन बाई मी. हो हो चलो बाई मी येतो मग संग, मी चालली विनायकच्या दुकानात. हो हो चल मग पार्वती माय संगच. का हो माय ननदच्या गोष्टी ऐकायला मजा भली येते पण काय म्हणतो आहे की नाही <laughs> बबिता. आता बाई ना तुला नाही आहे गंगा ननद म्हणून तुला मजा येते. हां ज्याला आहे त्यांना विचार ना <laughs> किती कुठं नाही. बाबा मग आता पद्माबाईच्या पोरीचं जुळलं म्हणतात, आता ऐरा गिराचा खर्च आहे बापा डबल आपल्याला, आता नाही घ्यायला लागेल चांगलं झटक्याचं. आपल्या संगीताच्या लग्नात आणलं होतं ना, दिवाण घेतला होता म्हणते.
हो हो जाऊ दे पोरी, काही नाही ना, जुळलं त्या पोरीचं चांगलं भेटलं म्हणते आता. सोयरा मस्त उतरला पण पोरीले घेऊन घ्या आता. असं नाही आहे ना बाई की तिनं दिवाण घेतला तर आपण दिवाण घ्या. चांगलं कपाट घे, गोदरेजचं कपाट घे मस्त जाळं जटवायला.
हो हो बाबा नाही तसंच म्हटलं. रात्री माई गोल्याच्या बाबाची हेच गोष्ट झाली बरं. मी म्हटलं गोल्याचा बाप म्हणे की दिवाण घेतला होता म्हणे आपल्या संगीताच्या लग्नात, तर मी म्हटलं राहू दे ना म्हटलं गोल्याचे बाबा त्यांना दिवाण घेतला तसं जरुरी आहे म्हटलं, आपण हे दिवाण घेऊ म्हणून. म्हटलं आपण पाहू म्हटलं दुसरं काही घेऊ.
हो कपाटाची आयडिया बाबांना मस्त दिली. हा रोज पोरगी कपाटात पाहिन तर आठवण येईन, अरे हे तर शांता मामीने दिलं बा कपाट, शांता मामीने दिलं कपाट, अशी म्हणेन पोरगी. हा मस्त आयडिया दिली बाबानं.
हा ते बनवून घे ना मग. हा संतोषच्या दुकानातून बनवून घे, मस्त जळजळ कपाट बनव बाई. शांता, पैसा दोन शिल्लक गेला तर चालते, पण कसं आहे माहिती आहे का, नाव काढायला पाहिजे आपलं. नाव काढायला पाहिजे लोकांना, बा दिली तर वस्तू दिली, नाही तर ते लोक देतात बापा डोंग डोंगवाला ते असं. हा निरा पत्र्याचं निरा. हा म्हणजे काही कामाचं नसते ते, कलर निघून जाते सगळा. चांगलं बनवायला टाकून दे मस्त देऊ कपाट.
हो ना बापा, मस्त मला लायकीचं भेटलं. पोरगा मास्तर आहे म्हणते, इरिगेशनची दहा एकर जमीन आहे, निरा पाचात पडली बापा पोरगी. पण हो बापा, कोणाच्या लेक बाईचं चांगलं हो, लेकी बाईले कोणाच्यात दुःख नसो. आता अन्नाचा खर्च आणि बाईला चांगली झपके साडी घ्यायला लागेल पद्मा बाईले आता. आणि आपलाही खर्च खर्च मग मी घेतो म्हटलं पैठणी, मस्त घ्यायला लागेल चांगली भारी भावाची साडी.
हो आता लग्न आहे तर खर्च तर होईल शांती. आता शा त्याला पाहा लागते का पैशाले?
पाय ना माय, इकडं मस्त गोष्टी चालू आहेत टमाटम, काही लेक बाईचं काही घेऊन देणंच नाही यांले. अरे बापा, कोणी आहे का घरात?
अरे गोदाचा आवाज, गोदीचा आवाज कसा येऊ राहिला इकडं? गोदी आली काय?
अरे गोदाबाई, गोदाबाई काय झालं माय, लढू नाही आता. अरे गोदाताई या ना या ना. बापा रे रामदास या.
अरे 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 गोदाबाई काय झालं, काऊन लढवली बाई तू? हा गोदाताई ये ना ये ना अंदर.
काय सांगू रे बापा, दिवाळीला नाही आली मी तुमच्या घरी. हा पण मी सोडले बापा दिवाळी करणं. हा आता पण मायावर किती संकट आहे तुम्हाला काय माहीत. हा पाहुणा म्हटलं एवढा वाया गेला, कशीच सांगू बापा तुम्हाला मी आता.
गोदे आता काय झालं गोदे? हा तू म्हटलं आता नाता पुताची झाली सुना आल्या तुले, आता काय झालं, काय झालं गोदे?
बापा या बाबाचा स्वभाव अजूनही नाही बदलला बापा. हां बाबा तुम्हाला काय वाटते मी नाटक करावं का म्हणून पहिलेपाशी पहिलेपासून नाटक करू समजता का मला तुम्ही? हां आता लेक बाय लेक बाय असते म्हटलं, किती दिवस हो मला. हां म्हणला तू हो का तू हो, लेक बाय तर हो नाही या घरची, का झालं का खतम? हां तुम्हाला माहिती आहे का तो पाहुणा किती माजला तर.
अहो बाई गोदा झालं काय? हा काय झालं आता पाहुण्याचं तुझ्या? आता लोक तर काय चांगलं चालू होतं, आता या वयात तू अशी करू राहिली बेटा, हा, झालं काय?
बाबा फक्त तुम्ही झाला काय पोरी झाला काय पोरी विचार राहिले. हां तुम्हाला वाटते झाली मी आता नातपुताची, हां आता काय आट नाही माया, पण काय लेक बाय तर लेक बाय आहे. आता जाऊ माझ्या घरी, झमकलं माझ्या नवऱ्या सांगत हाय तर भावाचं घर आणि बापाचं घर इथंच येईन मी, जाऊ कुठं अजून, जाऊ कुठं, तिसरा ठिकाणा कुठे आहे? पहा ना तुम्ही सगळे लोक, हां किती फरक पडला. आता मी दिवाळी आहे ना बंद केलं, सगळं बंद केलं, पण पहा ब्लॅक बायच्या डोळ्यात एवढे असो असं नाही म्हणून राहिलं कोणी येऊन रे का बस. तुम्हाला तर वाटते इथून वापिस चालले जाऊ आम्ही दरवाजापासून. हां हे पाय ना माई भावजे शांती, हां का हो शांती ननद आली तर तिथून विचार राहिले तुम्ही सगळं लोक काय झालं, काऊन लढ राहिली बाई तू, काऊन लढ राहिली, कोणी नाही म्हणून राहिलं येऊन बस सोप्यावर, काय चाय पाणी आणतो म्हणून, काहीच नाही. काही नाही बापा खरं ले म्हटलं केवढी झाली लेक बाय, लेक बायची जिंदगीच खराब, जिंदगीच खराब आहे माई. आता बापा हां ताई आता तुम्ही उभे आहे बापा तिथं, तुम्हाला किती वेळ जातो म्हणून राहिलो आम्ही, पण तुम्ही आमच्या गोष्टीले कानच सुनच करू राहिल्या. हां या ना या ना ताई या, बसा बसा बरं तुम्ही पहिले बसा, मग सांगा काय झालं तर. बोल्या उचल रे बापा बॅग बॅग उचल रे बोल्या.
हो हो अक्का उचलतो ना उचलतो ना, ये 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 अक्का बस, ये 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 अंदर ये अक्का.
आता सरकशील रे बापा, मधातून सरकता का नाही? हां सरक ना, जाऊ दे बसू दे ना मला तिथं.
अहो गोदाबाई तो हक्का बक्का करून टाकलं बा, अचानकच आली तू. हा रडू पळू राहिली, आता आमचं तर घाबरून गेलो बा आम्ही, काही येत नाही तू.
होय वाली बापा सारखा होय तू इकडं.
गोदाबाई सांग ना काय झालं? हा अचानक कशी आली बापा तू रडू पडू राहिली?
अरे रामदास्या काय सांगू तुले माई व्यथा आता, माई कथा काय सांगू तुम्हाला.
अहो बाई गोदा आता तू तोंडानं सांगशील बाई तर आम्हाला समजेल. आता आम्ही का अंतर्यामी आहो, अंतर्यामी आहो का तुझ्यासारखं की तू फक्त मनातल्या मनात सांगशील, आम्ही ओळखून घेऊ काय झालं म्हणून. झालं तरी काय
बाई चाय दे बरं, हा, चाय दे गोदा आकाले. घ्या बरं गोदा ताई, चाय घ्या, चाय घ्या बरं तुम्ही. नाही नाही हो माय, चाय नाही पेत बाई ना मी. हा ज्यूस आण बाई, ज्यूस आण. चाय पिणं सोडलं म्या. ह्या चाय पायी सकाळपास झाली पुरी घरात नाही. हा ह्या चाय पायीच झालं.
पण चायपाई काय झालं हो गोदा? गोदाताई चायपाई काय झालं?
ता जवाई, हा ता जवाई म्हटलं लय इतरावला, लय जवाई इतरावला ती रामदास या. बाबा तुम्ही काय दिलं मला पाहून, काय दिलं मला पाहून?
आता गोदावरी तू आता काही बोलू राहिली व? हा तू झोपून झोपी गेलती का आता लोक? आता म्हटलं तू ना तू तू झाले बाई ना बाई, मग आता तू काय म्हणू राहिली? माझ्या बाप काय पाहून दिलं तुले? हा का थोडी येडी गिडी झाली का, सटकली का तू? पण गोदाताई हा पण आपले बापू तर लय चांगले तो माय माय बापू तर लय समजदार आहे. माय बापू कसे बोलतील हो? हा काय बोलतील तुले? मला समजून राहिलो बा काय चक्कर आहे तर.
निरा मॅड केलं रे बापा मला त्या माणसानं, निरा मॅड केलं मला त्या माणसानं. काय सांगू तुला आता तर निरा मॅड करते मला, मॅडच करून टाकते. हा, चाय चाय दे, चार खेप दिवसातून चाय मागते, चाय मागते, जे घनानं घनानं लावते. आता सुना घेणं आल्या, सुनाले मागा, कोणाला मागा, का माझ्याच घेऊन खाल्ला का, माझ्याच बेडा उचलला का म्हटलं की मी द्यायला पाहिजे म्हणून.
मग आता बाई तुला नाही मागेन तर कोणाला मागेन हो? हा चांगलं वाटते का सुनवायला घडी घडी परेशान करीन? आता मी बी आता आता बाई नाचून आली मले, नाचून आली मागत बुवा मी. आता माई पोरगी आहे शांता, मी शांताला मागतो.
बाबा दे नाही, तेवढ्यानंच नाही झालं म्हटलं चायनच. हा भाजी नाही आवडली सुनांच्या हातची, मला उठायला लावते करायला लावते. सांगा या बुड्या हातात जोर आहे का आता माझ्या अंगात नाही? आता जोर आहे का माझ्या अंगात नाही सांगा तुम्हीच.
या रे बाप्पा मग हे आहे का आपत? हा आम्ही तर लय घाबरून गेलो. आम्ही म्हटलं काय केलं पाहुण्यानं काही नाही.
बाबा तुम्हाला आसान गोष्ट वाटवली का, आसान गोष्ट वाटवली का?
आता मग नाही तर काय? हा काही बोलतो कोणती तू? एवढ्या गोष्टीसाठी एवढं तिथंबा बॅग गिग भरून डायरेक्ट घरी.
आता मला काय करायला लागत नाही बाबा, हा, मी इथंच राहतो, माया माहेरात राहतो बाबा मी आता. हा, तो पाहुणा आला त्याला वापस पाठवून द्या.
नाही व हा ताई तो बापू तशी नाही तो बापूचा स्वभाव तर एक नंबर आहे, एक नंबर स्वभाव आहे बापूचा.
कायचा एक नंबर आहे, दोन नंबर स्वभावाचा माणूस आहे तो पद्मा चोद्याचा. जाऊ द्या ना हो माय, राहू द्या ना ताई, तुम्ही राहा इथं, काही टेन्शन नाही आहे. राहा जेव्हा तोपर्यंत तुम्हाला वाटते तोपर्यंत राहा. शांते मला त्यापासून हेच उमेद होती, मला माझ्या भावजेवर लय विश्वास होता, माझ्या भावजे मला काही दुखत नाही. अंदाज आहे तुला सांगू राहिली मी, माझा बाई आला ना बिलकुल म्हणायचं झाले जा म्हणा, बाई इथंच आहे म्हणा, आता बाई इथंच आहे ते म्हणा, तर तुम्ही पहा म्हणा तुमचं तिकडं सतू नका म्हणा, इथं इथं बोर नका करू, बापूला डायरेक्ट हाकलून देतो तू आता. मी जात नाही रे बापा, जातच नाही मी आता.
आता कोण नाही म्हटलं बाई तुले, राहिले कोण नाही म्हटलं?
अं, शांते अं, माय साडी न पेटी ना बरं, थोडी आंघोळ करून घेतो मग जेवायला ताट वाढ. हां आता ज्यूस गीस नाही पेत बाई ना, जेवणच करतो मी आता. तशीच आली माय मी निघून. बाबू दाखव बरं, मी आत्याची बॅग ठेवून देतो. हां त्यातून मला पेटीकोट आणि टॅवेल काढू दे त्यांचा.
गोदाबाई तर गोदाबाईच आहे बाबा अजून बी म्हटलं. हा उलच्या रागानं चालले आल्या बॅग भरून. काय करू या गोदाचं समजत नाही मले. हा तो पाहुणा म्हटलं देव माणूस आहे, काही बोलत नाही कधी पाहुणा. हा काय बोलला असेल पण आता म्हणजे नाही का बा या गोदीले काही अक्कल नाही आहे.
पाहिजा हां बापूजी आताच मागच येतात पहा तुम्ही. हां, आली का गोदा इकडं, आली का गोदा इकडं? हां, आता ठेवलेच आहेत बापूजी, ठेवले आहेत.